हॅलो, उपस्थित सर्व रसिकजनांना, मान्यवरांना सस्नेह नमस्कार. मी संतोष रामचंद्र जाधव, शहापूर, जिल्हा ठाणे, आपणासमोर कविता सादर करतोय. कुणालाही आंबेडकर होता येणार नाही.
वा.
बाबा बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, की बाबा बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, तुझं आडनाव आता कोणी घेऊ पाहत नाही. की बाबा बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, तुझं आडनाव आता कोणी घेऊ पाहत नाही. बरंच आहे ना, कोणालाही आंबेडकर होता येत नाही, कोणालाही आंबेडकर होता येत नाही.
वा वा वा.
कितीही जाळल्या काड्या कोड्या समिधा, कितीही जाळल्या काड्या कोड्या समिधा, तुझ्यासारखा पुत्र लाभणार नाही. केले नवसायास झिजवले देयास, तरी कोणालाही आंबेडकर होता येणार नाही, कोणालाही आंबेडकर होता येणार नाही. की दही तूप मूत्र मध पाणी शिंपडून, की दही तूप मूत्र मध पाणी शिंपडून कुणालाही पवित्र करता येत नाही. झाले संत महंत, झाले राजे महाराज, परंतु कोणालाही आंबेडकर होता येत नाही, कोणालाही आंबेडकर होता येत नाही.
हा. वा वा.
श्रद्धेची भटकंती की विद्येसाठी भटकंती, श्रद्धेची भटकंती की विद्येसाठी भटकंती, निवड कायम आपल्याच हाती.
हम्म. हम्म.
श्रद्धेची भटकंती की विद्येसाठी भटकंती, निवड कायम आपल्याच हाती. तू झाकलास तळहात आणि दावलस मनगट, असं कोणाला कधी करता आलं नाही.
हम्म.
म्हणून कोणालाही आंबेडकर होता येणार नाही, कोणालाही आंबेडकर होता येत नाही.
होता. वा.
सत्तेतली गर्दी सलामीची वर्दी, तू कधी झालाच नाही.
हो हो.
की सत्तेतली गर्दी सलामीची वर्दी, तू कधी झालाच नाही. तुला बुद्धी तोड स्पर्धक कधीच कोणी गावला नाही.
हा हा.
म्हणून बंधूंनो, कोणालाही आंबेडकर होता येत नाही, कोणालाही आंबेडकर होता येत नाही. पाणी, पुस्तक, मंदिर, संसद सारेच तू तूच पवित्र केलीस.
हा हा.
की पाणी, पुस्तक, मंदिर, संसद सारेच तू तूच पवित्र केलेस. तुझा द्वेष करणाऱ्यांना तू कधी जुमानले नाहीस. म्हणूनच कोणालाही आंबेडकर होता येत नाही, कोणालाही आंबेडकर होता येत नाही. न्याय, हक्क, समता, बंधुता की न्याय, हक्क, समता, बंधुता जातकात पाहिलीस, तिला तू कायद्यात पद्धतशीर आणलीस.
हा.
तुझ्यासारखा लेखक मी आजवर पाहिला नाही.
वा वा वा.
आणि म्हणून कुणालाही आंबेडकर होता येत नाही, कुणालाही आंबेडकर होता येत नाही. की बाबा बाबासाहेब डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, तुझं आडनाव कोणी घेऊ पाहत नाही, बरंच आहे ना, कुणालाही आंबेडकर होता येत नाही, कुणालाही आंबेडकर होता येत नाही.
वा वा वा.
धन्यवाद.
धन्यवाद सर. अतिशय सुंदर अशी शब्दरचना, शब्दबद्ध रचना होती. खरं तर या ठिकाणी दोन नामोल्लेख आपल्याकडून.